गौर आली गौर धनधान्याच्या पावलाने आली. गौर आली गौर धनधान्याच्या, ऐश्वर्याच्या, हिरे माणकाच्या, समाधानाच्या पावलाने आली. नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण बघणार आहोत कोकणस्थांकडल्या खड्यांच्या गौरी. त्याची काय काय तयारी असते आणि त्या कशा आणल्या जातात ते आज आपण बघणार आहोत. अर्थातच प्रत्येकाकडले रीतिरिवाज किंवा परंपरा या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकजण त्यानुसार त्या करत असतं. चला तर मग बघूया खड्यांच्या गौरी. गौरीची घरभर आत येणारी अशी पावलं काढलेली आहेत. गौर बसवायची आहे तिथं सजावट केलेली आहे. कलशामध्ये मी आंब्याची पानं घातलेली आहेत जिथं गौर बसवायचे ते, किंवा आपल्या आपल्या पद्धतीने तुम्ही ही गौर जिथं ठेवतात ते सजवू शकता. त्याचप्रमाणे विड्याची पानंसुद्धा मांडून घेतली. ही पूजेची तयारी केलेली आहे. गंध, हळदी कुंकू, वस्त्र, फुलं, अक्षता, नैवेद्याला मी पंचखाद्य घेतलेलं आहे. तुम्ही ज्याचा नैवेद्य दाखवणार ते घ्या. त्याचप्रमाणे उदबत्ती, कापूर आणि हे ओवाळायचं साहित्य पण तामणात तयार ठेवलं आहे. आता हे 5 खडे जे घेतलेले आहेत गौर म्हणून, ते 5 खडे धुवायचे आणि त्याला गंध, फुलं, अक्षता, हळदी कुंकू व्हायचं, कापसाचं वस्त्र घालायचं. त्यानंतर ही फुलं वगैरे घातलेली आहेत. आता हे पूर्वी पाणवठ्यावरनं किंवा विहिरीवरून आणायच्या या गौरी, तिथले 5 खडे घेऊन, पण आता अंगणातून आणतो आम्ही. अंगणात नळ आहे, त्या नळावरून आणल्या गौरी. नळाला पाणी होतं म्हणून, नाहीतर घरातूनच पाणी घेऊन जावं लागतं. आता मी इथं जरा चांदीचं थोडंसं फूल वगैरे घातलेलं आहे त्याला, आणि जे पंचखाद्य नेलं त्याचा नैवेद्य दाखवला. जी गौर आणणार आहे तिने पंचखाद्य खायचं आणि खाऊन झाल्यानंतर चूळ भरायची आणि ती चूळ तोंडातच ठेवायची. गौर जी घरात घेणार आहे, गौर वाजत गाजत घरी आणायची, झांजा आणि घंटा वाजवत. आणि गौर दारात आली की तिच्या पायावर पहिल्यांदा कोमट पाणी घालायचं आणि दूध घालायचं आणि त्यानंतर कुंकवाने स्वस्तिक रेखायचं, ती चूळ थुंकायची आणि मग ओवाळून आत घ्यायचं गौरीला. आणि गौर घरभर फिरवायची ते ताट घेऊन गौर असलेलं, आणि मग ती जिथं आपल्याला बसवायची आहे त्या कलशावरती गौर ठेवली. गौर आणताना गौर आली गौर सोन्या मोत्याच्या, धनधान्याच्या, हिरे मोत्यांच्या असं म्हणत यायचं. गौर ठेवल्यानंतर आरती करायची आणि मी इथं घावन घातल्याचा नैवेद्य.
आता मी जरी इथं घावन घातल्याचा नैवेद्य आत्ता म्हणजे गौरी आणलेल्या दिवशी दाखवला असला तरी काही जण हा नैवेद्य गौरी जेवणाच्या दिवशी दाखवतात. आपल्या आपल्या परंपरेप्रमाणे नैवेद्य दाखवायचा. आता इथं मी कलशामध्ये हे ठेवलेली आहे वाटी, पण काही जण देवघरात सुद्धा ठेवतात, नुसती वाटीसुद्धा ठेवतात. तर तो किंवा कलशसुद्धा सजवलेला मिळतो काही जणांकडं रंगवलेला, तर त्याप्रमाणे रीतीप्रमाणे करायचं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि गौरी सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर समाधान देवो ही प्रार्थना करूया. धन्यवाद.